आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आपण महापालिकेतील विविध प्रभागांचा आढावा घेतोय. आज आहे प्रभाग क्रमांक सात, जो कोल्हापूर शहराचा मुख्य आत्मा मानला जातो. म्हणजे अंबाबाई मंदिर ते सोन्या मारुती चौक इथपर्यंत पसरलेला, म्हणजे बुधवार पेठ असू दे, बिनकामी गणेश मंदिर असू दे, रंकाळा बसस्थानक असू दे, पंचगंगा नदीपर्यंत पसरलेला हा प्रभाग क्रमांक सात, पंचवीस हजार मतदारांचा हा प्रभाग आहे. यामध्ये माजी नगरसेवकांची फौज मैदानात उतरणार आहे. त्यामध्ये माजी नगरसेवक अजित ठाणेकर, उमा बनसोडे, प्रतापसिंह जाधव सरकार, निशिकांत मेते, ईश्वर परमार, माजी महापौर नंदकुमार वळंजू, शेखर कुसाळे असे अनेक माजी नगरसेवक या मैदानात उतरणार आहेत. याशिवाय विशेष म्हणजे आमदार राजेश क्षीरसागर यांचे सुपुत्र ऋतुराज क्षीरसागर या मतदारसंघातून आपलं नशीब पहिल्यांदाच आजमावणार आहेत. याशिवाय शिवानंद बनसोडे, विकी महाडिक, विशाल किरण शिराळे, करण शिंदे, अभिजित सांगावकर, प्रसाद वळंजू, मिलिंद आष्टेकर, अनिल पाटील, हिदायत मणेर, सुनील टिपुगडे, भरत काळे, दिलीप माने, दीपक एसार्डेकर, संदीप कुंभार, वर्षा कुंभार, सचिन बिरांजे अशी प्रचंड मोठी फौज या मैदानातून उतरणार आहे. म्हणजे एकूण माजी नगरसेवकांची संख्या मोठी आहे, याशिवाय ताकदीच्या उमेदवारांची संख्याही मोठी आहे. यामुळे आता अंबाबाई कुणाला कौल देणार, कोण चार नगरसेवक या प्रभागातून निवडून येणार हे अतिशय महत्वाचं आहे. ताकदीच्या उमेदवारांची संख्या मोठी आहे. महायुती आणि महाविकास दोन्हीकडे ताकदीचे उमेदवार आहेत. त्यामुळं अंबाबाईचा कौल या मतदारसंघात अधिक माजी नगरसेवक लावणार, इच्छुक लावणार आणि तो कौल कुणाला मिळणार याची प्रचंड उत्सुकता आहे. सध्या तरी प्रचंड चुरशीची निवडणूक या प्रभाग क्रमांक सात मध्ये होणार हे नक्की आहे, कारण सगळेच तगडे उमेदवार आहेत, तगड्या उमेदवारांची संख्या मोठी आहे. या सगळ्या तगड्या उमेदवारांची आपण थोडक्यात माहिती करून घेऊया, नेमकी त्यांची ताकद काय हे पाहूया, म्हणजे लक्षात येईल की कोण किती पाण्यात आहे आणि कोण कशी लढाई ही जिंकेल, ही लढाई कशी ते मारतील. या संदर्भात आपण सुरुवात करूया या प्रभागातील काही तगड्या उमेदवारांच्या माहितीनुसार. त्यामुळे पहिले उमेदवार आहेत आमदार राजेश क्षीरसागर, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांचे सुपुत्र ऋतुराज क्षीरसागर. आमदार असल्यामुळे मोठ्या प्रमाणात क्षीरसागर यांनी या प्रभागात निधी खर्च केलेला आहे. ऋतुराज क्षीरसागर हे युवा सेनेचे पश्चिम महाराष्ट्र सचिव आहेत. गेले अठरा वर्षे या भागात ते काम करतायत. जे प्रचंड निधी त्यांनी या भागात खर्च केलेला आहे. विकास कामं प्रचंड आहेत, थेट संपर्क आहे, गल्लीबोळात संबंध आहेत, युवकांची फौज आहे, सर्वसमावेशक नेतृत्व म्हणून या भागात त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळं घरोघरी संपर्क असलेले हे ऋतुराज क्षीरसागर या मैदानातून उतरणार आहेत. दुसरे आणखीन एक माजी नगरसेवक आहेत अजित ठाणेकर. गेले पंचवीस वर्षे भाजपमध्ये सक्रिय आहेत. जवळजवळ पस्तीस वर्षे समाजकारण आणि राजकारणामध्ये आहेत. दोन हजार पंधरा ते निवडून आले. अभ्यासू नगरसेवक म्हणून त्यांची प्रतिमा, विविध प्रश्नावर, भ्रष्टाचारावर सातत्यानं आवाज उठवणारा नगरसेवक म्हणून त्यांची ओळख होती. भाजपची अनेक पदं त्यांनी या यापूर्वी भूषवलेली आहेत. अतिशय चांगला संपर्क आहे, चांगली प्रतिमा आहे, याच जोरावर ते मैदानात उतरणार आहेत. आणखीन एक माजी नगरसेवक उमा बनसोडे हेही या मैदानात निश्चितपणे उतरणार. शिवानंद बनसोडे किंवा उमा बनसोडे हे या मैदानात उतरतील. काँग्रेसच्या वतीनं चार कोटीची कामं त्यांनी केली आहेत. नगरसेवक असताना अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळं अण्णा बनसोडे यांचा वारसा शिवानंद बनसोडे किंवा उमा बनसोडे हे या मतदारसंघातून चालवणार आहेत. व्यापारी आणि उद्योगाचे चांगले संबंध आहेत. कोरोना काळात अतिशय चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. शिवानंद इच्छुक आहे, त्यांचाही प्रवास एकूण प्रभागात चांगला संपर्क आहे. मत्तीला धावून जाणारं कुटुंब म्हणून या कुटुंबाची ओळख आहे. बचत गटाच्या माध्यमातूनही त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आणखीन एक उमेदवार आहेत ईश्वर परमार. तीन वेळा या प्रभागात ते निवडून आले. त्यांचे भाऊ एकदा आले, त्यांच्या वहिनी आल्या आणि ते स्वतः आले. या प्रभागात परमारांचं वर्चस्व आहे. म्हणजे अनेक वर्षे अनेकदा निवडून आलेले आहेत. काम करणारा हक्काचा ईश्वर म्हणून ईश्वर परमार यांची ओळख आहे. कर्मचाऱ्यांना सुविधा असू दे, सगळ्यांची कामं असू दे, हक्कानं काम सांगायचं आणि काम करून घ्यायचं हा ईश्वर परमार यांचा एकूण स्वभाव आहे. प्रशासनाचे अतिशय चांगले संबंधाच्या जोरावर ते जनतेची कामं करणारा नगरसेवक म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे त्याच जोरावर ते या मैदानात उतरणार आहेत. विकी महाडिक जवळजवळ पस्तीस वर्षे समाजकारणात, राजकारणात, यापूर्वी अनेकांना निवडून आणण्याचं काम केलं त्यांनी. आता मात्र ते स्वतः मैदानात उतरणार आहेत. प्रभाग चांगला संपर्क आहे, सर्वसामान्यांच्या मदतीला धावणारा कार्यकर्ता अशी त्यांची ओळख आहे. या समाजकार्याच्या जोरावर शिंदे सेनाच्या वतीनं ते यावेळी मैदानात उतरणार आहेत. प्रतापसिंह जाधव सरकार जे यापूर्वी निवडून आले आहेत, माजी नगरसेवक आहेत, महापूर आणि कोरोना काळातलं काम त्यांचं अतिशय चांगलं आहे, चांगला संपर्क आहे, तरुणांची फौज आहे. काँग्रेसकडून ते इच्छुक आहेत. मोठ्या प्रमाणात निधी आणल्यामुळं एका ताकदीच्या जोरावर, कामाच्या जोरावर ते यावेळी निवडणुकीला मैदानात उतरणार आहेत. याशिवाय विशाल शेराळे जे किरण शेराळे यांचे सुपुत्र आहेत, किरण शेराळे यापूर्वी निवडून आले होते, त्यांनी दोन वेळा निवडून आले होते, त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. त्याच कामाच्या जोरावर आता विशाल शेराळे या प्रभागातून उतरणार आहेत. जे गेले दहा वर्षे ते या प्रभागात काम करतायत. उठावदार काम करणारा, सार्वजनिक कामं करणारा हा कार्यकर्ता, युवा कार्यकर्ता आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम करणारा हा कार्यकर्ता आहे. महाडी गटाच्या एकूण नियोजनात ते असतात. महाडिक गटाचे कट्टर समर्थक आहेत. भाजपचे शक्ती केंद्र प्रमुख म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळं एकूण विकास कामाच्या जोरावर विशाल आता या मैदानात उतरणार. करण शिंदे जे गेले आठ वर्षे तयारी करतायत, कोरोना काळात त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. ड्रेनेज लाईन बदलायचं काम असू दे किंवा अन्य इतर कामांसाठी दोन कोटीचा निधी नगरसेवक नसताना त्यांनी मिळवून दिलेला आहे. एक चांगला संपर्क असलेला युवा कार्यकर्ता आहे, म्हणजे प्रश्नांचं निराकरण करणारा हा करण आता या काँग्रेसच्या वतीने या मैदानात उतरणार आहे. शेखर कुसाळे अतिशय चांगली स्वच्छ प्रतिमा म्हणून ज्या माजी नगरसेवकांची नावं घेतली जातात त्यामध्ये शेखर कुसाळे यांचं नाव निश्चितपणे चांगला संपर्क या भागात आहे. राजमाता जिजामाता सुशोभित पुतळ्या सुशोभीकरण असू दे किंवा अनेक पार्किंगची व्यवस्था असू दे, अनेक कामांनी त्यांनी नगरसेवक असताना केले आहेत. सामाजिक कामात पुढं असणारा कार्य कार्यकर्ता म्हणून शेखर कुसाळे यांचं नाव घेतलं जाईल. त्यामुळे त्यांनीही मैदानात उतरावं यासाठी जनतेचा आग्रह सुरू आहे. नंदकुमार वळंजू तीन वेळा निवडून आले, महापौर झाले आणि शिवाजी चौक तरुण मंडळाच्या वतीनं त्यांचं काम अतिशय चांगलं आहे, संपर्क चांगला आहे. त्यामुळं वळंजू यांच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती या निवडणुकीत निश्चितपणे असणार आहे. पत्नी मंगला वळंजू असू दे किंवा मुलगा प्रसाद वळंजू अथवा सून अमृता वळंजू या चौघापैकी एक जण या मतदारसंघ प्रभाग सात मधून मैदानात उतरणार हे नक्की आहे. त्यामुळे नेमकं कोण उतरणार हे आरक्षणावर अवलंबून आहे. निशिकांत मेते यापूर्वी दोन वेळा निवडून आलेले आहेत, स्थायी समितीचे चेअरमन झाले, अतिशय चांगलं काम, सं चोवीस तास उपलब्ध असणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे ते सुद्धा या मैदानात नक्की उतरणार आहेत. त्यामुळं अभ्यासू नगरसेवक म्हणून ओळख असलेले निशिकांत मेते आता कोणत्या पक्षातर्फे मैदानात उतरणार याची उत्सुकता नक्की आहे. अभिजित सांगावकर हे आपल्या महापालिका प्रभागातून या निवडणूक लढवणार आहेत. एक वारसा ते या मतदारसंघाचा, कारण सुवर्णा सांगावकर त्यांचे आई आणि चुलते चंद्रकांत सांगावकर यांचा ते वारसा सांभाळणार. जनतेसोबत असणारा हा कार्यकर्ता आहे. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने ते इच्छुक आहेत. पन्नास वर्षे या प्रभागात सांगावकर कुटुंबाचं वर्चस्व आहे, कारण दोन वेळा ते निवडून आलेले आहेत, दोन वेळा काटाव पराभव झालेला आहे. संपर्काच्या जोरावर आता अभिजित सांगावकर या निवडणुकीत उतरणार आहेत. मिलिंद आष्टेकर जे मराठी चित्रपट आणि नाटकाविषयी संबंधित एकोणीसशे ब्याण्णव पासून मराठी चित्रपटसृष्टीत यांचं नाव आहे. स्पॉटबॉय पासूनचे चित्रपट निर्मिती व्यवस्थापक पर्यंत त्यांची एकूण भरारी या चित्रपट सृष्टीमध्ये आहे. चित्रनगरीच्या व्यवसाय वाढीसाठी प्रयत्न करणारा हा कलाकार आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे उपाध्यक्ष ते आहेत. याशिवाय चित्रपट महामंडळाचे उपाध्यक्ष ते होते. म्हणजे एकूणच या भागात चांगलं काम, संपर्क या जोरावर आता चित्रपटातून थेट राजकारणाच्या एकूण या पटावर ती एंट्री त्यांची होणार आहे. याशिवाय अनिल पाटील शिवसेनेचा कट्टर कार्यकर्ता, तीस वर्षे शिवसेनेत काम करतोय. दोन वेळा त्यांनी निवडणूक लढवली पण काटावर पराभव झाला. सध्या ती उबाठा गटाची उपशहर प्रमुख आहेत, त्यामुळे निष्ठावंत सैनिक हा या मैदानात उतरणार आहे. सुनील टिपुगडे, जे पत्नी प्रभाताई टिपुगडे या भाजपच्या वतीने यापूर्वी निवडून आल्या होत्या. महिला स्वच्छतागृह असू दे किंवा हायमॅस्ट असू दे, ड्रेनेजची कामं असू दे, रस्त्यांची कामं असू दे, सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून सुनील टिपुगडे यांची ओळख आहे. ते सुद्धा या मैदानात उतरणार आहेत. हिदायत मनेर हा विद्यार्थी चळवळीपासून कार्य करणारा कार्यकर्ता, त्यामुळं शरद पवार गटाच्या वतीनं, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं तो मैदानात उतरणार आहे. अनेक वर्षे सामाजिक काम आहे, चळवळीत भाग घेणारा हा कार्यकर्ता आहे. त्यामुळे हा कार्यकर्ता सुद्धा पुन्हा एकदा आपलं नशीब या ठिकाणी आजमावणार आहे. त्यामुळं इच्छुकांची संख्या मोठी आहे. संदीप कुंभार, वर्षा कुंभार हे देखील भाजपच्या वतीनं आपलं नशीब आजमावणार आहेत. कार्यकर्त्यांची संख्या मोठी आहे, इच्छुकांची संख्या मोठी आहे, ताकदीच्या उमेदवारांची संख्या मोठी आहे. त्यामुळे आता नेमकं या प्रभागात चुरस कशी होणार हे आरक्षण पडल्यानंतर कळेल. पण सध्या तरी कोल्हापूर शहरातील ज्या काही मोजक्या प्रचंड चुरशीच्या निवडणुका प्रभागात होणार आहेत त्यामध्ये हा प्रभाग नक्की आहे. त्यामुळे संपूर्ण शहराचं लक्ष असणार आहे ते प्रभाग क्रमांक सात वर. आपल्याला या सात प्रभागामध्ये यापुढे कोणत्या पद्धतीनं राजकीय हालचाली होतील ते निश्चितपणे महाधुरळा यूट्यूबवर आपल्याला पाहायला मिळेल. महाधुरळा यूट्यूब चॅनल हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध विश्वासार्ह चॅनल आहे, ज्याच्या पंच्याहत्तर बातम्यांचा अंदाज तंतोतंत खरा ठरलेला आहे. त्यामुळं आपण पाहत राहा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.